MAREGAON WARTA.
मारोती गौरकार यांना ईश्वर चिट्ठीने तारले, बँक प्रतिनिधी म्हणून निवड, सर्वत्र अभिनंदन. ईश्वर चिट्ठीने मारेगाव तालुका काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष मारोती गौरकार यांची बँक प्रतिनिधी म्हणून निवड झाली. या निवडीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. मंगळवारला नियोजित खरेदी विक्रीची आमसभा आयोजित करण्यात आली होती. यात बँक प्रतिनिधी म्हणून निवड करणे हा विषय प्रामुख्याने चर्चेत घेण्यात आला. मात्र कोरमअभावी ही सभा तहकूब करून समोरच्या विहित वेळेत घेण्यात आली. सदर बँक प्रतिनिधी म्हणून तब्बल 7 जणांची नावे समोर आली. त्यामुळे ईश्वर चिठ्ठीचा पर्याय अंमल करून ईश्वर चिट्ठीने मारोती गौरकार यांची बँक प्रतिनिधी म्हणून निवड झाली. या निवडीने गौरकार हे सर्वत्र अभिनंदनास पात्र ठरत आहे. यावेळी ज्येष्ठ नेते नरेंद्र ठाकरे, बाजार समिती सभापती गौरीशंकर खुराणा, वसंत जिनिंगचे संचालक अंकुर माफूर, संचालक यादवराव काळे, विलास वाजळे, गौरव आसेकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.